नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. sharad pawar यांची आणखीन एक गुगली. ajit pawar गटातील बडा नेता पवार यांच्या भेटीला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात काही महिन्यावर असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यातच होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अगोदर आपला पक्ष बदल करण्याच्या हालचाली करत असल्याचेही पाहावयास मिळत आहे. राजकीय वर्तुळातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील बडा नेता राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादीचे नेते मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारली आहे. दिलीप वळसे पाटील पुण्यात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. एकीकडे मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारून दुसरीकडे वळसे पाटील sharad pawar यांची भेट घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर दिलीप वळसे पाटील आता हाती तुतारी घेण्याची शक्यता आहे अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. वळसे पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यास हा ajit pawar आणि राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का असणार आहे. दरम्यान दिलीप वळसे पाटील यांच्या व्यतिरिक्त ajit pawar गटातील आणखी काही नेते sharad pawar गटात सामील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये पिंपरी चिंचवडमधील ajit pawar गटाचे नेते विलास लांडे हे देखील sharad pawar यांच्या भेटीला पोहोचले आहेत. विलास लांडे यांनी मागे भोसरी विधानसभेची निवडणूक लढवली होती. विलास लांडे sharad pawar गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे सोलापूरमधील माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबन शिंदे हे देखील sharad पवारांना भेटण्यासाठी आले आहेत. बबन शिंदे पुन्हा sharad pawar गटात येण्यासाठीही इच्छुक आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.